आज दोन सप्टेंबरच्या महासभेत सभागृह नेते जे डी सुतार आणि नगरसेविका नेत्रा शिर्के यांनी महासभेने महापौरांच्या माध्यमातून घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी करण्याचे अधिकार आयुक्तांच्या गैरहजेरीत पीठासीन अधिकारी म्हणून अतिरिक्त आयुक्तांना आहेत का, असा प्रश्न उपस्थित करून प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले.
सप्टेंबर महिन्याची सभा महापौर महोदय नियमामध्ये त्या ठिकाणी आपण आदेश देऊन त्या ठिकाणी त्या पद्धतीनं सात दिवस अगोदर त्याचा अजेंडा वगैरे या सर्व गोष्टी असतात. आदरणीय आयुक्त महोदय या ठिकाणी अनुपस्थितीत आहे. मागच्या महासभेमध्ये सुद्धा तहकूब सभा होती, आयुक्त महोदय नव्हते, म्हणून त्या ठिकाणी ती सभा आपण सुरू ठेवली. महापौर महोदय, या सभागृहामध्ये सन्माननीय सदस्य हे लोकप्रतिनिधी आहेत, लोकांमधून आलेले आहेत. त्यांनी त्या ठिकाणी मांडलेले जे प्रस्ताव असतील किंवा या ठिकाणी झालेली चर्चा त्याचे अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून या सभागृहामधून जे निर्णय दिले जातात त्याची पायमल्ली होते. या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो महापौर महोदय की सन्माननीय प्रभारी आयुक्त म्हणून चव्हाण साहेब जे बसलेले आहेत त्यांना आयुक्ताने अधिकार दिलेले आहेत का? दुसरी बाब म्हणजे मुंबई प्रांतिक अधिनियमाचे जर आयुक्त मध्ये कुठे गेल्यात, रजेवर गेल्यात का? रजेवर गेल्यात तर या सभागृहाची स्थायी समितीची त्या ठिकाणी परवानगी घेतलेली आहे का? याची सभागृहाला माहिती द्यावी. आणि जर सभा या ठिकाणी चालत असताना जर समजा आपण दिलेले आदेश प्रभारी आयुक्त म्हणून जर त्या ठिकाणी चव्हाण साहेब असतील ते त्या ठिकाणी पालन करतील का, याची शाश्वती या सभागृहाला द्यावी. मागच्या या सभागृहामध्ये पाण्याच्या मीटरविषयी त्या ठिकाणी सांगितलं, स्पष्ट आदेश सगळ्या सभागृहाच्या भावना त्या ठिकाणी दिल्या होत्या, परंतु तरी पण त्याच्या दुपटीनं त्या ठिकाणी जे नळ कनेक्शन कटिंगची सुरुवात झाली. आणि म्हणून जर या सभागृहामधले आदेश नुसते फक्त त्या खुर्चीचं काही सन्मान आहे की नाही, फक्त या ठिकाणी सभागृहामध्ये यायचं, लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी बोलायचं, त्याच्यावर निर्णय जर होत नसेल आणि तेवढी पॉवर जर त्या ठिकाणी सन्माननीय अतिरिक्त आयुक्तांना दिलेली आहे का, याची सभागृहाला त्या ठिकाणी माहिती द्यावी. आणि त्या पद्धतीनं त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे असं पत्र तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे का, याची सभागृहाला आपण माहिती द्यावी.
सर, आता जे अतिरिक्त आयुक्त साहेबांनी सांगितलं की आपण जे काही इथे डिस्कशन करतो त्याची माहिती त्यांना दिली जाते आणि त्या त्या माहितीनुसार अंमलबजावणी केली जाते. मग जर का सर मागच्या वेळेस मी जो विषय घेतलेला इथे की सगळ्यांना पाण्याचे मीटर लावणं आपण नोटिसेस पाठवलेल्या सात दिवसाच्या आत सगळ्या सोसायटीजना आणि कमर्शियल लोकांना सांगण्यात आलेलं की तुम्ही मीटर लावा, त्यावेळेस सर आपण आदेश दिलेला की ही जी नोटीस आहे ती आपण रद्द केली, पण त्याच्यानंतरही सर मग त्यावेळेस अंकुश चव्हाण साहेब इथे होते सर सभागृहात. मग असं का झालं की सर की आपण इथे आदेश दिल्यानंतरही नोटिसेस दिल्या गेल्या आणि पाण्याचे जे कनेक्शन ते कापले गेले? मग ह्याचा अर्थ सर आम्ही इथे जे काही विषय मांडतोय ज्याच्यावरती आपण एक त्या महापौर साहेब आपण त्या चेअरमध्ये बसून जे आदेश देताय मग त्याची तर नक्कीच कोणीच काही दाद घेत नाहीये. मग ह्याचा अर्थ आम्ही इथे आम्हाला महिन्यातून सर एकच हा दिवस मिळतो आमचे विषय मांडण्यासाठी, आमचे प्रश्न मांडण्यासाठी, प्रश्न विचारण्यासाठी. आणि इथे मग जर का काही ठरत नसेल आणि जे काही ठरत असेल त्याची अंमलबजावणी वेगळीच होत असेल तर मग अर्थ काय सर आमचा इथे येऊन? आणि म्हणून मग आता आयुक्त साहेबांनी सांगितलं, मग त्यांनी खुलासा करावा सर की मग मागच्या वेळेस जेव्हा जे आपल्या इथे ठरलेलं की नोटिसेस दिल्या जाणार नाही, रद्द करण्यात येईल ती नोटीस असं ठरलेलं सर, त्याची अंमलबजावणी का नाही झाली आणि का परत नोटिसेस दिल्या गेल्या आणि का नळ कनेक्शन कापले गेले?
तर आयुक्तांच्या गैरहजेरीत उपस्थित अतिरिक्त आयुक्त अंकुश चव्हाण यांना सदस्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरे विहित वेळेत देता न आल्याने महापौरांनी सभा तहकुबीचे आदेश निर्गमित केले.
या ठिकाणी सभागृहाचा वेळ वाया न घालता आयुक्तांना या ठिकाणी कुठलाही नियम माहित नाही आणि त्यामुळे सभागृहाची दिशा बोलत आहे, त्यामुळे या ठिकाणी ही सभा सभा तहकूब करण्यात येत आहे. आजची सभा या ठिकाणी तहकूब करण्यात येत आहे.
शहरातील खाजगी आणि वाणिज्य मालमत्तांचे पाणी मीटर सक्तीने बदलण्याची कार्यवाही महानगरपालिकेने तात्काळ थांबवण्याचे आदेश महापौरांनी यापूर्वीच आयुक्तांना भर महासभेत दिले होते. परंतु महानगरपालिकेने सदरची कार्यवाही अद्यापही थांबवली नसल्याचे नगरसेवकांनी यावेळी निदर्शनास आणून दिले आणि हीच बाब आजच्या महासभा तहकुबीस कारणीभूत ठरली आहे. कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.